तर मित्रांनो, फ्लिपकार्टकडून आज पार्सल डिलिव्हर झालेलं आहे. तर मी खरं तर माझ्यासाठी वायरलेस माईक मागवलेला आहे. तर आता आपण अनबॉक्सिंग करूया. ओके, तर हा आहे मॅकचा वायरलेस माईक. हा मला फ्लिपकार्टवर 176ला पडला आहे. आता सध्या बिग बिलियन डेज चालू आहे, तर प्राईस जरा उतरलेली आहे या माईकची. तर हे आहे कनेक्ट करण्यासाठी अँड्रॉइडला आणि हा आहे आपला वायरलेस माईक मॅकचा. आणि आपण हा अडकवू शकतो शर्टला किंवा टी शर्टला वगैरे. आणि ही केबल दिलेली आहे चार्जिंग करण्यासाठी. आणि ओके, तर हे ओके, तर आयफोनला कनेक्ट करण्यासाठी सुद्धा आपल्याला पिन दिलेली आहे. तर या सर्व गोष्टी आपल्याला या माईकसोबत मिळालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, चला फटाफट आता हा माईक आपण चालू करूया. माईकच्या मागे ऑन करायचं बटन आहे. 1-2 सेकंदसाठी बटन दाबून ठेवायचं की माईक ऑन होतो. आणि तुम्ही बघू शकता ग्रीन लाईट पेटत आहे, म्हणजे माईक आपला आता ऑन झालेला आहे.
तर मित्रांनो, सध्या मी तुमच्याशी या फोनच्या माईकवरून बोलत आहे आणि इथे मी खेडेगावात राहत आहे सध्या, तर तुम्हाला कसलाही नॉईज ऐकू येणार नाही. जरा पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकू येत असेल. तर आता मी तुमच्याशी फोनच्या जवळून बोलत आहे, तर त्यामुळे आवाज तुम्हाला चांगला एकदम क्लिअर येत असेल. आता या टेरेसची जी लांबी आहे ती 8 ते 10 मीटरची आहे. तर बघूया, जसं जसं मी मागे जाईल तसे जसे तुम्हाला माझ्या आवाजाची रेंज कळेलच. आणि मी हळू नाही बोलत आहे, मी जोरातच बोलत आहे. तर बघूया. सध्या मी 10 मीटरच्या अंतरावर तुमच्याशी बोलत आहे, तर तुम्हाला माझा आवाज नीट ऐकू येत आहे का नाही ते मला नक्की सांगा. आता सध्या व्हिडिओ बनवत असताना मला तर काय कळणार नाही, पण आता या फोनच्या माईकवरून आपली ऑडिओची क्वालिटी तुम्हाला कळतच असेल. तर आता आपण मॅकचा हा वायरलेस माईक वापरून बघून आपण याची टेस्ट करू.
तर हा माईक आता ऑन झालेला आहे, ऑन केला आहे. तर आता आपण बघूया त्याची क्वालिटी कशी. ओके, तर मित्रांनो, कशी वाटते तुम्हाला या माईकची क्वालिटी? आता जसं जसं मी मागे जाईन तसं तसं तुम्हाला कळेलच नक्की की माईकची क्वालिटी कशी आहे ती. तर आता सध्या मी आता 10 मीटरच्या अंतरावर आहे, या मोबाईलपासून 10 मीटरच्या अंतरावर आहे. तर तुम्हाला माझा आवाज कसा ऐकू येत आहे आता मला तर माहीत नाही आहे, पण तुम्हाला फरक नक्की जाणवेल मोबाईलच्या माईकमधला आणि या वायरलेस माईकमधला. तर हा जो माईक आहे तो मी कन्सिडर करणार आहे माझ्या अपकमिंग मोटो व्लॉगिंगसाठी. ॲक्च्युली खरं तर मी वायरवालाच मागवणार होतो, पण वायरवाला iPhone 13ला कनेक्ट होऊ शकत नाही, त्यासाठी लाईटिंग केबल लागते आणि लाईटिंग केबल सेपरेट घ्यायला गेलो तर 800-900 रुपयाची लागते. आणि भरपूर जणांकडून मी ऐकलं आहे की लाईटनिंग केबल फक्त आणि फक्त ॲपलचीच लागते. तर त्या 700-800च्या बजेटमध्ये जाऊ शकत नाही आणि सध्या माझी सुरुवात आहे, त्यामुळे हा आता मॅकचा मी wireless mic सध्याच्या बिग बिलियन डेजमध्ये मी अराऊंड 180, 170 ते 180मध्ये मी मागवलेला आहे. तर मित्रांनो, नक्की सांगा त्या माईकची क्वालिटी कशी आहे ती. आणि हो, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तर तुम्ही ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट दोन्ही मी लिंक टाकलेलं आहे, तर तुम्ही चेकआउट करू शकता. मित्रांनो, तुम्ही हा माईक नक्की कन्सिडर करू शकता. जर तुमचं लहान चॅनल असेल तर तुम्ही खरंच यूट्यूबसाठी किंवा तुमचे ज्या यूट्यूब व्हिडिओज आहेत त्यासाठी तुम्ही हा नक्कीच कन्सिडर करू शकता. बजेट फ्रेंडली आहे. फक्त एवढंच आहे की यात नॉईज कॅन्सलेशन येत नाही आणि बरोबरच आहे, कारण की 200च्या आत तुम्हाला wireless mic मिळतो, तीच मोठी गोष्ट आहे. तर खरंच मला तर आवडला हा माईक. कसा वाटला तुम्हाला हा फरक मोबाईलच्या माईकमधला आणि या माईकमधला, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, नवीन चॅनल आहे आपलं, तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि पुढे असेच नवीन नवीन चांगले चांगले भन्नाट व्हिडिओज येणार आहेत. आपल्या रायडिंगच्या व्हिडिओज पण येणार आहेत, जरा टाईम लागेल पण व्हिडिओज नक्की येणार आहे. तर स्टे ट्यून आणि धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.